शेतकरी मित्रांनो, आपली कंपनी आहे कंपनी Agrineer कंपनी. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच क्वालिटीमध्ये टॉपचं मशीन आणलेलं आहे आपण, ॲग्रीनीरचं बाहुबली मॉडेल. शेतकरी मित्रांनो, या मशीनची टायर बघू शकता, मोठ्या ट्रॅक्टरला सुद्धा लाजवेल असे आपण हे जम्बो टायर दिले आहेत आपल्या या बाहुबली मॉडेलला. शेतकरी मित्रांनो, याला दिलेले आपण हेडलाईट, हेडलाईट सोबत बघू शकता ह्याला डोम सुद्धा दिलेला आहे, ज्यामध्ये आपल्या इंजिनला पावसापासून संरक्षण करण्यासाठी आपण आपल्या मोठ्या ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या बाहुबली मॉडेलला बघू शकता 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स आणि सोबत डबल शॉक मध्ये हे आपण मॉडेल लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपण दिलाय 32 mm चा शाफ्ट, त्यामुळे आपले 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट तर जोडता येतात आणि सोबत आपलं पेरणी यंत्र आहे ते सुद्धा आपण याला सहज जोडू शकता आणि आपली पेरणी सुद्धा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीचं हे इंजिन आहे ॲग्रीनीरचं 8 HP Bahubali model. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा आणि या मशीनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.